भाजपचे अध्यक्ष J. P. Nadda यांनी मुंबईमध्ये तळ ठोकलाय. ते दोन दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर आहेत. यावेळी नड्डांच्या उपस्थितीत झालेल्या मेळाव्याला भाजप खासदार पूनम महाजन यांनी दांडी मारली. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. या दौऱ्यादरम्यान मुंबईतील सहाही लोकसभा मतदारसंघांवर भाजपचं विशेष लक्ष आहे. दरम्यान आज पदाधिकाऱ्यांसोबत नड्डांनी टिफिन बैठक देखील केली. J. P. नड्डांच्या उपस्थितीमध्ये झालेला हा भाजपचा मेळावा लक्षवेधी ठरलाच, मात्र त्याचवेळी पूनम महाजनांनी या मेळाव्याकडे फिरवलेली पाठ हा सुद्धा एक चर्चेचा विषय ठरला. अर्थात पूनम महाजन नेमक्या का गैरहजर होता होत्या याविषयीचं त्यांचं कुठलंही स्पष्टीकरण अजून समोर आलेलं नाही. मात्र या महत्त्वाच्या बैठकीला त्या गैरहजर राहिल्यामुळे चर्चांना मात्र उधाण आलं. तर पूर्वीचे मित्र मोदींच्या नावावर मतं मागायचे आणि निवडून आल्यावर मोदींवर टीका करायचे असा टोला उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. या लोकसभा निवडणुकीमध्ये मुंबईकर कोणाच्या पाठीशी आहेत हे उद्धव ठाकरेंना समजेल असंही फडणवीस म्हणाले. मुंबईतील विकास कामं मोदींच्या काळात झाली आहेत, यात तुमचं कर्तृत्व काय असा सवालही फडणवीसांनी केला. मुंबईला महाराष्ट्रापासून कोणाचा बापही तोडू शकणार नाही असंही फडणवीस म्हणाले. मुंबईमध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष J. P. Nadda यांच्या उपस्थितीत भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते.
पुढचे पाच वर्ष विकसित भारताची मुहूर्तमेढ करणारे असणार आहेत. पुढचे पाच वर्ष भारताला आर्थिक महासत्ता बनवणारे असणार आहेत. पुढचे पाच वर्ष भारताच्या गरिबी निर्मूलनाच्या अंतिम लढ्याचे असणार आहेत. पुढचे पाच वर्ष भारताला जगाचं नेतृत्व करणारे असणार आहेत. पुढचे पाच वर्ष जगाला हेवा वाटावा अशा भारताच्या निर्मितीकडे जाणारे पाच वर्ष असणार आहेत.
तर देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवर या मेळाव्यामध्ये सडकून टीका केली आहे आणि लोकसभा निवडणुकांच्या रणधुमाळीला सुरुवात झाल्याचं हे उदाहरण मुंबईतल्या या मेळाव्यातून समोर आलंय. एकीकडे पूनम महाजन यांची या मेळाव्याला असलेली गैरहजेरी आणि दुसरीकडे अध्यक्ष J. P. नड्डांच्या उपस्थितीत भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी उद्धव ठाकरेंवर त्यांच्या शिवसेनेवर केलेला हल्लाबोल ही या मेळाव्याची वैशिष्ट्य ठरली.